सन्माननीय आमदार शंकररावजी गडाख आणि या संगमनेरच्या जनसंवाद मेळाव्यासाठी शिवसेना प्रेमी बंधू भगिनी आणि मातांनो, दुपारच्या तप्त उन्हामध्ये आपण सगळे उद्धवजींच्या स्वागतासाठी जमलेला आहात. संगमनेरला काही शिवसेनेचा आमदार नाही, आमदार काँग्रेसचे आमचे बाळासाहेब थोरात आहेत, पण तरीही ही उसळलेली शिवसेना इथे दिसते धगधगत्या मशालीसारखी.
अर्ध्या तिकडे.
त्या निवडणूक आयोगाला मला सांगायचं आहे, जरा येऊन पहा शिवसेना काय आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे हे निवडणूक आयोग ठरवू शकत नाही. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे ही जनता ठरवेल आणि ही जनता समोर आहे. माननीय उद्धव ठाकरे यांचं आपण ज्या पद्धतीनं स्वागत केलं या संगमनेरच्या नगरीमध्ये, अशा प्रकारचं स्वागत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू आहे उद्धव साहेबांचं. शिवसेना जागेवर आहे, शिवसेना जमिनीवर आहे आणि जे वातावरण आपण पाहतोय या राज्यावर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे वातावरण निर्माण झालं. आज गेल्या 2 दिवसापासून माननीय उद्धव साहेबांचा दौरा सुरू आहे.
ए शांत राह ना तू.
संभाजीनगरातून आम्ही निघालो तिथपर्यंत पोहोचलो. आतापर्यंत 10 जनसंवाद मेळावे झाले, पण हे जनसंवाद मेळावे नसून उद्धव साहेब आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. हे कुटुंब, ज्या कुटुंबावर त्यांनी प्रेम केलं आणि ज्या कुटुंबानं साहेबांना प्रेम केलं, त्या कुटुंबाचे आपण सर्व घटक आहात.
2 मिनिटं थांबा ना.
हे प्रेम आपण असंच ठेवा, ही लढण्याची जिद्द अशीच ठेवा. मला खात्री आहे गद्दारांना या महाराष्ट्राच्या भूमीत कायमचं गाडल्याशिवाय आपण राहणार नाही आणि हा भगवा पुन्हा एकदा डौलांना फडकल्याशिवाय राहणार नाही. आज मी जास्त बोलणार नाही, कारण या तप्त उन्हामध्ये आपल्याला हे पेटलेले विचार ऐकायचे आहेत. मी पुन्हा आपल्याकडे येईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.